प्रेम म्हणजे काय असतं? कवीचं कवितेचं नाव आहे प्रेम म्हणजे काय असतं. प्रेम म्हणजे काय असतं? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? अहो, प्रेम म्हणजे काय असतं? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? घड्याळाची टिकटिक आणि कामाची किटकिट. अहो, घड्याळाची टिकटिक आणि कामाची किटकिट, हितगुज करायला कोण थांबतो? हितगुज करायला कोण थांबतो? अहो, या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? प्रेम म्हणजे काय असतं? वेळ कोणाला असतो? यंत्राची धडधड आणि वेळेसाठी धडपड, यंत्रांची धडधड आणि वेळेसाठी नुसती धडपड, आणि हृदयाची नुसती फडफड कोण ऐकतं? अहो, हृदयाची फडफड कोण ऐकतं? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? जगण्यासाठी का केवळ पैशासाठीच फक्त वेळ? अहो, जगण्यासाठीच का केवळ पैशासाठीच फक्त वेळ? मनाची घालमेल कोण ऐकतो? मनाची घालमेल कोण ऐकतो? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? वेळेची सोबत आणि पैशाची माया, वेळेची सोबत आणि पैशाची माया, यंत्रासम झिजून जाते हो ही काया. वेळेची सोबत आणि पैशाची माया, यंत्रासम झिजून जाते हो काया. जगण्यासाठी माणूस माणूसपणच हरवतो, जगण्यासाठी माणूस माणूसपणच हरवतो. या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? प्रेम म्हणजे काय असतं? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? पहाटेचा गारवा राहत नाही फार वेळ, पहाटेची गारवा पहाटेचा गारवा राहत नाही फार वेळ, निघून जाते झटकन ही सांजवेळ, निघून जाते ही झटकन सांजवेळ. मनातल्या अंतर्मनाचा कोण विचार करतो? मनातल्या अंतर्मनाचा विचार कोण करतो? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? या नव्या जमान्यात पोरकी झाली बापडी, या नव्या जमान्यात पोरकी झाली बापुडी, खोक्यासमोर बसतात आई बाची त्यांना वावडी, खोक्यासमोर बसतात आई बाची त्यांना वावडी. मायेची ऊब द्यायला कोण असतो? मायेची ऊब द्यायला त्यांना कोण असतो? अहो, प्रेम म्हणजे काय असतं? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? या धावपळीत विचार करायला वेळ कोणाला असतो? खूप खूप धन्यवाद.